नमस्कार, सखी शारदा या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजच म्हणजे दिनांक बारा जुलै दोन हजार चोवीस रोजी शासनाचा नवीन GR आलेला आहे आणि त्यानुसार मुख्यमंत्री mazi ladki bahin yojna या याबाबत ज्या अटी होत्या त्यामध्ये काही थोडासा बदल करण्यात याला आलेला आहे. कागदपत्रांच्या बाबतीत अनेक महिलांच्या अनेक समस्या होत्या किंवा ऑनलाईन ॲपमध्ये सुद्धा अनेक अडचणी येत होत्या. त्याच्या कागदपत्रांविषयीचा जो खुलासा आहे तो केलेला आहे आणि आजच्या जी आरमध्ये काही नवीन बदल करण्यात आलेले आहे या योजनेसंबंधी, त्याविषयीचा आजचा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. दिनांक बारा जुलै दोन हजार चोवीस या आजच्या शासन निर्णय जी जी आरनुसार सगळ्यात महत्त्वाचा पहिला मुद्दा म्हणजे कुटुंबाची व्याख्या. पूर्वी कुटुंबाची व्याख्या म्हणजे रेशन कार्डवर ज्या व्यक्तींचं जितक्या व्यक्तींचं नाव आहे ते कुटुंब अशी पूर्वी कुटुंबाची व्याख्या होती. परंतु आता बदललेल्या नियमानुसार कुटुंबाची व्याख्या म्हणजे पती पत्नी आणि त्यांची अविवाहित मुले आणि मुली असा त्याचा अर्थ होणार आहे. त्यामुळे त्या एका कुटुंबामध्ये पत्नी आणि अविवाहित मुलगी असा अर्ज भरता येणार आहे. पूर्वी रेशन कार्डवर जितकी नावं होती ते कुटुंब ग्राह्य धरलं जात होतं, परंतु आता कुटुंब म्हणजे पती पत्नी आणि त्यांची दो अविवाहित मुले आणि मुली असा समावेश असणार आहे. दुसरा मुद्दा म्हणजे नवविवाहित महिलेच्या बाबतीत तिचे नाव रेशन कार्डवर लगेच लावणे शक्य होत नाही. त्यामुळे विवाह नोंदणी प्रमाणपत्र असलेल्या अशा नवविवाहित महिलेच्या पतीचे रेशन कार्ड हे उत्पन्नाचा दाखला म्हणून ग्राह्य धरण्यात यावा. म्हणजे नवविवाहित ज्या महिला असतील त्यांचं रेशन कार्डवर सध्या नाव नसेल तरी पण काळजी करण्याचं काहीच कारण नाही. त्यांच्या पतीचा जो रेशन कार्डाचा फोटो आहे तो तुम्ही अपलोड करू शकता. तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे परराज्यात जन्म झालेल्या व ती सध्या जर महाराष्ट्रात ती महिला राहत असेल तर तिच्या पतीचे डॉक्युमेंट्स तिने सबमिट करणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये डोमिसाईल सर्टिफिकेट म्हणजे अधिवास प्रमाणपत्र जर नसेल तर त्याच्याऐवजी जन्मदाखला, शाळा सोडल्याचा दाखला किंवा पूर्वीचं पतीचं रेशन कार्ड, पंधरा वर्षापूर्वीचे पतीचं रेशन कार्ड सुद्धा ग्राह्य धरले जाणार आहे. पंधरा वर्षापूर्वीचं मतदान कार्डसुद्धा पतीचं ग्राह्य धरलं जाणार आहे. सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी पोस्टातील बँक खातंसुद्धा चालणार आहे. म्हणजे ज्या महिलामध्ये ज्या महिलांचं पोस्टामध्ये खातं असेल त्यांनीसुद्धा काळजी करण्याचं काहीच कारण नाही. इनफॅक्ट ज्या ज्या बँकेचं स्वतःचं I F S C code असेल अशा कुठल्याही बँकेचं खातं चालणार आहे. I F S C code असावा आणि जे बँक खातं आहे ते आधारशी लिंक केलेलं असावं, म्हणजे मग काहीही प्रॉब्लेम येणार नाही. आत्ताच्या बदललेल्या नियमानुसार फोटोचा फोटो काढला तरी चालणार आहे. म्हणजे नारी शक्ती दूत ॲपवरती जेव्हा अर्जदाराचा फोटो या ठिकाणी आपण क्लिक करत होतो तेव्हा लाईव्ह फोटो काढणं गरजेचं होतं, परंतु आता फोटोचा फोटो काढला तरीसुद्धा चालणार आहे. कारण आपण बघतो आहोत की खूप ठिकाणी खूप शिबिरांमध्ये अर्ज घेतले जात आहेत, ऑफलाईन पद्धतीने भरले जात आहेत, पण पुन्हा ते फॉर्म सगळं ऑनलाईन करणं गरजे गरजेचं आहे. त्यावेळेस प्रत्येक वेळी तिथे माणूस ती महिला हजर राहू शकत नाही, त्याच्यामुळे त्या फोटोचा फोटो काढला तरी देखील चालणार आहे. हा एक मुख्य आणि महत्त्वाचा बदल आता केला गेलेला. आणखी एक महत्त्वाचा बदल केलेला आहे, त्याच्यामध्ये पूर्वी अंगणवाडी सेविका आणि सेतू सुविधा केंद्रावरती हे फॉर्म भरले जात होते, परंतु आता बालवाडी सेविका, अंगणवाडी सेविका, एन यू एल एम यांचे समूह संघटक, सी आर पी मदत कक्ष प्रमुख व C M M C city मिनिश city mission manager अशा आशा सेविका, सेतू सुविधा केंद्र व आपले सरकार सेवा केंद्र यांना पात्र महिलांचे अर्ज भरून घेण्यासाठी प्राधिकृत करण्यात आलेले आहे. अजून एक महत्त्वाचा बदल करण्यात आलेला आहे, तो म्हणजे ज्या महिला इतर कुठल्या सरकारी सेवांचा आधी लाभ घेत असतील तर त्यांचा जो फॉर्म आहे तो ऑफलाईन पद पद्धतीने सबमिट केला तरी चालणार आहे. याविषयीची डिटेल अधिकृत माहिती अजून येणं बाकी आहे, परंतु आता सध्या तरी त्यांना असं सांगण्यात आलं आहे की सरकारी सेवा पूर्वी मिळाले याचा अर्थ त्यांचं डॉक्युमेंटेशन आणि त्यांचं जे कागदपत्र तपासणी ती पूर्वी झालेली आहे, त्याच्यामुळे आता नुसतं ऑफलाईन जरी फॉर्म भरला तरी देखील त्यांना या योजनेचा डायरेक्ट लाभ घेता येणार आहे. आता अनेक ठिकाणी ऑफलाईन फॉर्म भरून घेतले गेले आहेत, तर ते ऑफलाईन जे फॉर्म भरून घेतले आहेत ते पुन्हा ऑनलाईन करणं गरजेचं आहे. त्यामुळे गाव पातळीवरती जिथे जिथे आता ऑफलाईन फॉर्म भरून घेतले आहेत तर ते ऑनलाईन करणं महत्त्वाचं आहे. आणि गाव पातळीवरती त्यांच्या समिती नेमण्यात येणार आहेत आणि त्या थ्रू नंतर त्या सगळ्या ते सगळे फॉर्म्स ऑनलाईन केले जाणार आहेत. नारी शक्ती दूत ॲप चालवताना अनेक अडचणी येत आहेत, त्याच्यामध्ये पेंडिंग दाखवत आहे किंवा इमेज not supported असं दाखवत आहे. त्यामुळे जर का तुमचा फॉर्म भरला गेला नसेल तर काळजी करू नका, ॲप दिवसेंदिवस अपडेट होत आहे. शिवाय या आठवड्यात न वेबसाईट पोर्टलसुद्धा अवेलेबल होणार आहे, त्या थ्रू सुद्धा तुमचा फॉर्म भरून होणार आहे. त्यामुळे एकतीस ऑगस्टपर्यंत नक्कीच सगळ्या पात्र महिलांना याचा लाभ घेता येणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून धन्यवाद. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.